जामखेड तालुक्यातील भूतवडा येथील ग्रामदैवत श्री तुळसापुरी महाराज यांचा संजीवन समाधी उत्सव दरवर्षीप्रमाणेच आषाढी द्वादशीच्या दिवशी ग्रामस्थांकडून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अनेक वर्षांपूर्वी नाथपंथीय श्री तुळसापुरी महाराज यांनी भूतवडा या ठिकाणी जिवंत समाधी घेतली आहे. दरवर्षी आषाढी द्वादशीच्या दिवशी त्यांचा संजीवन समाधी उत्सव आयोजित करण्यात येत असतो. या उत्सवाच्या निमित्ताने गावातील सर्वधर्मीय लोक एकत्र येतात. नोकरी काम धंद्याच्या निमित्ताने बाहेरगावी असलेले ग्रामस्थ या उत्सवाच्या निमित्ताने आवर्जून या ठिकाणी उपस्थित असतात. तसेच पंचक्रोशीतील भाविक या उत्सवास हजर असतात. नाथपंथीय श्री तुळसापुरी महाराज यांच्यावर येथील लोकांची प्रचंड श्रद्धा असल्यामुळे सदरचा उत्सव ग्रामस्थांच्या वतीने अत्यंत भक्तिभावाने साजरा केला जातो. सकाळी श्री तुळसापुरी महाराजांच्या संजीवन समाधीचा विधिवत अभिषेक केला जातो. त्यानंतर हरिभजन केले जाते. त्यानंतर श्री एकनाथी भारुडाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. यावर्षी भारूड सम्राट टीव्ही कलाकार गोविंद गायकवाड यांच्या भारुडाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या भारुडाच्या कार्यक्रमातून उपस्थितांचे मनोरंजन केले जाते. त्यानंतर श्री तुळसापुरी महाराज यांच्या पादुकांची सवाद्य मिरवणूक काढली जाते. मिरवणुकीनंतर मंदिर परिसरात महाप्रसादाचा कार्यक्रम होतो. या कार्यक्रमासंदर्भात उपस्थित भक्तांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
म्हणजे बाबाशी एकनिष्ठ असणाऱ्या माणसाचं या गावामध्ये भलं झालेलं दिसतं आणि बाबाशी जर एकनिष्ठता राहिली नाही तर त्या माणसाला दाखला दिल्याशिवाय बाबा राहत नाही, अशा पद्धतीचा या लोकांना अनुभव आहे. आणि त्या अनुभवाला गाठीशी बांधून या ठिकाणचे लोक कायमच्या श्रद्धेने, पूर्ण श्रद्धेने बाबा पुढं नमन होतात, बाबाची आरती करतात आणि बाबा पुढे शब्द पाळतात. आणि म्हणून या गावामध्ये एक शिस्तीचं वातावरण, प्रेमाचं वातावरण आणि धाकाचं वातावरण आहे. बाबा पुढं खोटं बोलण्याची लोकांची हिंमत होत नाही, त्याला कारण आहे बाबा लगेच चमत्कार दाखवू शकतात. आणि ही भावना लोकांमध्ये असल्यामुळे बाबांच्या या कार्यक्रमाला आवर्जून ज्या जे बाहेर गावाला लोक असतील ते सगळे येण्याचा प्रयत्न करतात. एक मोठा उत्साह या ठिकाणी बाबाच्या या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्ताने होत असतो. खरंच
दरवर्षी आषाढी द्वादशीला इथे संजीवन समाधी सोहळा असतो. सर्व गावातले सर्व लोक सर्व मिळून हा सोहळा साजरा करतात. अगोदर भारुडाचा कार्यक्रम होतो, गावातून मिरवणूक होते, मिरवणुकीनंतर इथं आरती होते, आरतीनंतर महाप्रसाद असतो. आणि जे सगळे आमचे बाहेरगावी जे सगळे नोकरीच्या निमित्तानं, कामधंद्याच्या निमित्तानं गावातून जे सगळे लोक बाहेर आहेत ते सगळे या निमित्तानं गावात येतात आणि ह्या उत्सवामध्ये सहभागी होतात.
आज भूतवडा हे गाव आता आमच्या सालबादप्रमाणे भुतवडा या गावामध्ये तुळजापूर बाबांचा आमचा मोठा उत्साहात भंडारा साजरा होतो. आज बाहेरगावचे जे काही असतील, मी स्वतः बाहेरगावी असतो, सत्यवान डोके हे बाहेरगावी असतात. जे काही बाहेरगावची मंडळी आहे हे आम्ही वर्षातून एकदा ह्या कार्यक्रमात कुठेही असेल तर आम्ही या ठिकाणी जमा होतो आणि गावकरी आणि आम्ही बाहेरगावून येणारे सगळे मंडळी एकत्र येऊन मोठ्या उत्साहात कार्यक्रम आम्ही करतो.
वर्षी आषाढी द्वादशीला तुळजापुरी महाराजांचा संजीवन समाधीचा उत्सव या ठिकाणी गावकऱ्यांतर्फे आयोजित करण्यात येतो. गावातील लहान थोरांपासून प्रत्येक माणूस या ठिकाणी हा उत्सव यशस्वी होण्यासाठी यामध्ये हिरिरीने भाग घेत असतो. या उत्सवामध्ये गावातील असतील, इतर परिसरातील, शेजारील गावातील लोक या ठिकाणी ह्या उत्सवामध्ये सहभागी होऊन हा या ठिकाणी संजीवन समाधीचं दर्शन घेण्याचं, या ठिकाणी बाबांचा आशीर्वाद घेण्याचं काम या ठिकाणी प्रत्येक भक्त करत असतो.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, NTV news Marathi, Ahilyanagar.